अक्षराने घरी पोचताच फोडला मोठा बॉम्ब, भुईला पळता माग. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, आता आपल्याला असं बघायला मिळते, आता इकडे अक्षरा पण म्हणते आजीला, मी परत घरी यायला तयार आहे. हे ऐकून आजीला तर प्रचंड आनंद झालेला राहतो. आजी लगेचच म्हणते, चल बरं फटक्यात बॅग भर आणि घरी चल तू. हे ऐकून मला खूप आनंद झाला, तू घरी परत यायला तयार झाली. तेवढ्यात अक्षरा म्हणते, पण आजी माझी एक अट असणार आहे. तेवढ्यात आजी विचारते, तुझी कोणती अट आहे बरं आता? तेवढ्यात अक्षरा सांगते की जर का माझ्या मताला जर पूर्व दिशा असेल, जर का मी जे मत मांडेल ते भुवनेश्वरी मॅडम ऐकून घेतील तरच मी त्या घरी परत येईल. माझ्या निर्णयाला जर मान असेल तरच मी त्या घरी परत येईल. आधीच आजी म्हणते, थांब मी ते भुईला फोन करून विचारते. असं म्हणून आजी पण भुईला सगळा घडलेला प्रकार सांगते. त्यातलेच भुवनेश्वरी पण म्हणते, आता आपल्याकडे काही उपाय का दुसरा? काही एक उपाय नाही, तू त्यांना जाऊन परत घरी घेऊन ये. हे ऐकून आजीला तर प्रचंड आनंद झालेला राहतो. अरेच आजी म्हणते, भुईला मान्य आहे सगळं, चल बरं तू परत. असं म्हणून अक्षरा पण त्या घरी परत जाणार राहते. पण भुवनेश्वरीला प्रचंड टेन्शन झालेलं राहतं. तिला असं वाटत राहतं, आता ही परत घरी येऊन काय करेल, अधिपती माझ्यामध्ये परत ती पडेल का आणि परत ती माझ्या विरोधात काय कटकारस्थान करेल, याचं भुवनेश्वरीला प्रचंड टेन्शन झालेलं राहतं. पण की तिला याचा पण आनंद झालेला राहतो, कारण चारुहास लग्नाला तयार झालेली आहे तिच्याशी. आता मालिकेमध्ये नेमकं पुढे काय ट्विस्ट येईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता अक्षरा घरी पोचल्यावरती भुवनेश्वरीचा ती चांगलाच माज उतरवणार आहे, कारण की आता भुवनेश्वरीला असं वाटत राहतं तिचं लग्न होणार आहे. पण प्रेक्षकांना तसं अजिबातच होणार नाहीये. भुवनेश्वरीचं लग्न अजिबात होणार नाही, कारण की अक्षराने मागच्या वेळेस हॉस्पिटलमधनं येऊन ते लग्न मोडलं होतं. यावेळी तर अक्षरा डायरेक्ट त्या घरामध्येच असणार आहे आणि ह्यावेळेस अक्षरा लग्न होऊ देईल असं आल्या आयुष्यात होणार नाही. अक्षरा ते लग्न होऊच देणार नाही आणि भुवनेश्वरीचा ती परत पान उतारा करेल आणि ती भुवनेश्वरीचा पान उतारा करून भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपती समोर कसा आणेल हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अक्षरा पुढे काय करेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेचे डेली अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.